नमस्कार मी संतोष सुताराने आपण पाहतात शेल माझा नमस्कार चंदगड विधानसभा निवडणुकीतील आता शेवटच्या टप्प्यात निवडणूक आलेली आहे रणधुमाळी उडत आहे अनेक उमेदवार आपल्या प्रचार यंत्रणेत व्यस्त आहेत अशा व्यस्त कार्यक्रमातूनही आपल्याला अपक्ष उमेदवार आप्पी पाटील साहेब यांनी वेळ दिलेला आहे आणि त्यांना काही प्रश्न आपण विचारणार आहोत नमस्कार साहेब आपण आपलं कार्यक्रमात स्वागत आहे चंदगड मतदारसंघातून तुम्ही महाविकास आघाडीकडून इच्छुक होतात तरी आता तुम्हाला ही अपक्ष निवडणूक लढवावी लागते तर एकूण आत्ताचं सध्याचं वातावरण कसं वाटतं तुम्हाला महाविकास आघाडीकडून मी उमेदवारी मागितलेली होती परंतु महाविकास आघाडीकडून मला उमेदवारी मिळाली नाही म्हणून आम्ही श्री शाहू समविचारी आघाडीमार्फत निवडणूक लढवत आहे श्री शाहू समविचारी आघाडी म्हणजेच आपण महाविकास आघाडीतील माझ्याबरोबर चंदगड तालुक्याचे ज्येष्ठ नेते गोपाळराव पाटील साहेब आहेत प्रभाकर खांडेकर साहेब आहेत आपले भोगन भोगन साहेब आहेत श्रमिक मूर्ती दलाचे संपतराव देसाई आहेत संजय तडेकर आहेत आणि बहिराजा संघटनेचे अध्यक्ष नितीन पाटील साहेब हे गेले अनेक वर्षे महाविकास आघाडीचेच काम केलेले प्रमुख नेते आहेत त्यामुळे त्यांची त्यांच्या पाठिंब्यामुळेच त्यांच्या आशीर्वादानेच आम्ही ही श्री शाहू सविचारी आघाडी तयार करून मी त्यांच्या पाठिंब्यामुळे आग आप, अपक्ष म्हणून लढवू निवडून लढवत आहे मागच्या लोकसभेला चांगलं मतदेखे या मतदारसंघातून महाविकास आघाडी म्हणून तुम्ही दिलात त्यावेळेस सगळे घटक पक्ष एकत्र होते परवा महागावच्या सभेच्या वेळेला ही सगळेजण एकत्र होते पण त्यातले काही लोक आता तुमच्यासोबत दिसत नाही आहेत तर याचा सगळ्याचं गणित आणि यंत्रणा कशी राबवणार तुम्ही काही लोक जरी आज आपल्याबरोबर दिसत नसतील तर मुख्य ज्यांच्याकडं पंचवीस ते तीस हजार मताचा गट्टा आहे ते गोपाळराव पाटील साहेब आणि इतर भोगन कलनापर्ना भोगन असतील कसे हे प्रमुख लोक मायावर आहेत त्याच्यामुळं आपल्याला चंदगड तालुक्यातून गेल्या दोन निवडणुकीमध्ये जी मला मतदान कमी व्हायचं या तिथल्या या नेत्यांच्यामुळं चंद्रगड तालुक्यामध्ये मला कुठल्याही परिस्थितीमध्ये पंचवीस हजारच्या पुढं त्या ठिकाणी मतदान मिळणार ही शंभर टक्के मला खात्री झालेली आहे मागच्या विधानसभेला तुम्ही विजयाच्या समीप पोचला होता तुमची एक वेगळ्या पद्धतीची यंत्रणा कायम काम करते तर गडिंग्लजमध्ये तुम्ही खूप फोर्सने येता पण चंदगडमध्ये कुठेतरी तुमचा जो अश्व आहे तो कुठेतरी रोखला जातो तर यामध्ये तुमची यंत्रणा आहे ती या शेवटच्या टप्प्यात कशा पद्धतीने कामाला लावली आहे मागील निवडणुकीच्या वेळेला गडिंग्लज तालुक्यामध्ये मी स्वतः माझा ह्या ठिकाणी पंचवीस तीस वर्षाचा संपर्क असल्यामुळे मी मतदारांच्यापर्यंत पोचू शकलो शेवटच्या टप्प्यामध्ये निवडणूकचा मी लढवण्याचा निर्णय घेतला त्यामुळे चंदगड तालुक्यामध्ये मला आमच्या सर्व मतदारांशी संपर्क साधता आला नाही आणि त्यावेळेला चंदगड तालुक्यातील माझ्याकडं प्रमुख नेते मंडळी कोण नव्हते त्यामुळं ह्यावेळेची जी माझी चंदगड तालुक्यातील जी आता म्हणताय तुम्ही की बाबा संपर्क आणि रणनीती कशी असेल तर ह्या प्रमुख नेत्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मी जनतेपर्यंत मतदारांच्यापर्यंत त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मार्फत पोचत आहे आता ही जर निवडणूक बघितली तर एक सहा पक्ष झालेत चंद चंदगड मतदारसंघामध्ये प्रमुख पाच उमेदवार झालेत यामध्ये बऱ्यापैकी तुल्यबळ लढत दिसते तर यात नेमकं का आव्हान काय वाटते तुम्हाला मी गेली पंचवीस तीस वर्षे समाजकरण राजकारण करणारा कार्यकर्ता आहे समोर जे तुम्ही आव्हान म्हणते माझ्यासमोर आव्हान कुणाचंही नाही कारण मी मागच्या वेळेला माझ्यावर कोणीही नसताना मी चव्वेचाळीस हजार मतदार घेतलेला कार्यकर्ता आहे ह्या वेळेला तर ही सर्वजण माझ्यावर पाठिंबा आहेत त्यामुळे कुणाचं आव्हान नाही मला म्हणजे आव्हान आहे मला असं वाटत आता तुम्ही या निवडणुकीमध्ये घराणेशाहीचा मुद्दा पुढे आणला आहे एक सामान्य कार्यकर्त्याला तुम्ही मतदान करा असं आव्हान करताय तर तुम्ही बाबा कुपेकरांच्या सोबत काम केलेलं आहात त्यांचे कार्यकर्ते म्हणून तुम्ही पुढे आलेला आहात तर हा मुद्दा आणि हे का पुढे येते हा मुद्दा साहेब मी आता काढलेला नाही माझे ह्याच्यापूर्वीचे सर्व कार्यक्रम सर्व ज्या ज्या ठिकाणी माझी सभा बैठक असतील त्या ठिकाणी मी प्रामुख्यानं नामदार बाबासाहेब कुपेकर यांचा माझ्या भाषणामध्ये असू देत किंवा कार्यामध्ये असू देत त्यांच्या माध्यमातून त्यांच्या आशीर्वादानंच मी मोठा झालेला कार्यकर्ता आहे असे आज देखील मी सांगतो की तो मुद्दा आजच असा नाही आहे की बाबा मी कुपेकर साहेबांच्या आशीर्वादानं ही मोठा झालेला कार्य करतो पूर्वीपासून त्यांच्यावर माझं प्रेम होतं त्यांचं माझ्यावर अतिशय प्रेम होतं त्यामुळं मनापासून मनातच तर बाबासाहेब कुपेकर यांचं नाव माझ्या कायम हृदयात आहे त्यामुळं तो माझ्या तोंडात हा शब्द जातोच की कुपे का कुपेकर साहेबांच्या नेतृत्वाखालीच मी त्याला घराणी घराणीसाहेबद्दल काय सांगाल तुम्ही गेली पंचवीस तीस वर्षे आपण त्या ठिकाणी एवढं प्रामुख्यानं अनेक कार्यकर्ते बाबाने तयार केले विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत निवडणुकीला उभारायचा अधिकार कुणाला असतो तर मी त्या प्रक्रियेमध्ये पूर्ण पदाधिकारी म्हणून काम केलेलं आहे त्यामुळं ह्यावेळीची ग्रामपंचायत सदस्य असू दे सरपंच असू दे पंचायत समिती सदस्य असू दे उपसभस असू दे जिल्हा परिषद असू दे जिल्हा बँकेचा व्हाईस चेअरमन असू दे कारखान्याचा संचालक का असू दे एवढी पद अधिकार जे घेतला असताना तर फक्त ह्या मत ह्या मतदारसंघाचा कोणत्याही प्रकारचा साडेचार वर्षे संपर्क नसताना फक्त घराणेशाही त्यांचे वारसदार म्हणून तुम्ही जी इथं उमेदवार आणलेले आहे त्यामुळं माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर अन्याय झालेला असं मला वाटतं म्हणून ह्या घराणेशाहीबद्दल मला ह्या घराण्याशी अशी म्हणजे काय वाट हे कार वाटायचं कारण नाही परंतु मला हा निवडणूक मला स्वतःहून निवडणूक लढवायचा मी निर्णय घेतला आता तुमच्यावर असाही आरोप होतो की तुम्ही खास करून चंदगड भागात निवडणूक आला की तुम्ही संपर्कात येता आणि इतर वेळेला संपर्कात नसता तर याचं उत्तर कसं द्याल तुम्ही काय गेली अनेक वर्ष मी काम करणारा कार्यकर्ता असल्यामुळं मी कामात व्यस्त राहतो असतो पण संपर्क आहे किंवा नाही हे बघण्यापेक्षा जाहिरात पाहिजे वगैरे न करता मी काही माझ्या प्रमुख कार्यकर्त्यांशी संवाद साधत असतो त्यामुळे त्याचा काय म्हणजे संपर्क नाही असं काय म्हणायचं काही कारण नाही या निमित्ताने तुम्ही या शेवटच्या टप्प्यात कार्यकर्त्यांना असू द्यात किंवा मतदारांना असू द्यात काय आवाहन कराल शेवटच्या टप्प्यामध्ये मी एवढंच सर्व कार्यकर्त्यांना आणि मतदारांना आवाहन करतो की ही निवडणूक आता शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे आजपर्यंत चंदगड आजरा गरिनाथ तालुक्यात मला च भरपूर असा मतदारांचा पाठिंबा मिळत आहे आता झालेल्या माझ्या प्रचाराची फेरी असू देत प्रचार यंत्रणा असू देत उत्तमपणे भरघोस असं आपल्याला पाठिंबा मिळत आहे आता राहिलेल्या आठ दिवसामध्ये ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला पाठिंबा मिळावा ह्यासाठी मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती केलेली आहे की शेवटच्या आठ ते दहा दिवसामध्ये आपलं बादली असल्यानं चीन जास्तीत जास्त, जास्त मतदारांच्या पोचवून मला मतदान करून निवडून देण्याचं विनंती करतो धन्यवाद साहेब तुम्हाला शुभेच्छा